नमस्कार मित्रांनो, आपण घेऊन आलेलो आहे महाराष्ट्राचे सामान्य ज्ञान. हे प्रत्येक स्पर्धे परीक्षेसाठी उपयुक्त असे आहे. तर आपण अशीच सिरीज चालू ठेवू. अशाच सामान्य ज्ञानासाठी तुम्ही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर चला, टाईम न करता आपण सुरू करू. महाराष्ट्रातील डोंगररांगा दक्षिण ते उत्तरच्या क्रमाने सांगा. तर खाली बघा तुम्ही, प्र ऑप्शन बघा तुम्ही. पहिले शंभू महादेव रांग, हरिश्चंद्र बालाघाट रांग, अजिंठा रांग आणि सातपुडा रांग. तर योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, पहिलं आहे शंभू महादेव डोंगर रांग, हरिश्चंद्र बालाघाट रांग, अजंठा रांग आणि सातपुडा रांग. तर बघू शंभू महादेव डोंगर रांग महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध आणि पवित्र डोंगर रांग आहे. ती प्रामुख्याने पश्चिम महाराष्ट्रात सह्याद्री पर्वतरांगेचा भाग म्हणून ओळख ओळखली जाते. या डोंगर रांगेचे महत्त्व शैव परंपरेत आहे, कारण येथे भगवान शिवाचे मंदिर आणि पवित्र स्थाने आहेत. आणि पुढची आहे हरिश्चंद्र बालाघाट रांग. तर त्याच्याबद्दल जाणून घेऊ. महाराष्ट्रातील एक महत्त्वाची डोंगर रांग आहे. ती ही रांग गोदावरी नदीच्या दक्षिणेस वसलेली आहे आणि ती गोदावरी व भीमा नदीच्या खोऱ्यांना वेगळे करते. तर कशी वेगळे करते? तर बघा, एका जलविभागाप्रमाणे हरिश्चंद्र घाट या डोंगररांगेच्या पश्चिम भागाला हरिश्चंद्र घाट म्हणतात आणि पूर्व भागाला बालाघाट म्हणून ओळखले जाते. आणि तिसरे आहे अजिंठा रांग. अजिंठा ही महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध डोंगररांग आहे, जी औरंगाबाद जिल्ह्यात वसलेली आहे. ही रांग अजिंठा लेण्यांसाठी प्रसिद्ध आहे, ज्यांना युनेस्को जगातील वारसा स्थळाचा दर्जा मिळाला आहे. या डोंगर रांगेच्या पायथ्याशी अनेक पुरातन बुद्ध लेणी कोरलेली आहेत. अजिंठा डोंगररांगेचे काही भाग सातमाळा डोंगररांगेच्या उत्तर भागाशी जोडलेला आहे. आणि शेवटचं सातपुडा रांग. सातपुडा डोंगररांग ही महाराष्ट्रातील एक सुप्रस सुप्रसिद्ध डोंगररांग आहे, जी मध्य भारतात विस्तारित आहे. ही रांग मुख्यतः नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्याच्या आसपास आढळते. सातपुडा डोंगर रांगेचा मोठा भाग मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि महाराष्ट्र या राज्यामध्ये पसरलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्रातील कोकण किनारपट्टीची लांबी किती किमी आहे किंवा टिंबटिंब आहे? तर हे सोपं प्रश्न आहे, सातशे वीस किलोमीटर, ऑप्शन क्रमांक बी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचा सर्वसाधारण आकार कशा प्रकारचा आहे? हा सुद्धा सोपा प्रश्न आहे, पण I am P आहे. तर ऑप्शन क्रमांक ए बघा, चौकोन, ब आयताकृती, क लंबगोल आणि ड त्रिकोणाकृती. तर ऑप्शन क्रमांक ड त्रिकोणाकृती. पुढचा प्रश्न, दक्षिण महाराष्ट्रातील खालीलपैकी अति पूरग्रस्त पूरग्रस्त जिल्हा कोणता?
तर ऑप्शन बघा तुम्ही, चंद्रपूर, सातारा, हे चुकले सॉरी, आणि ड सांगली. तर ऑप्शन क्रमांक ड सांगली. सांगली हा जिल्हा पूरग्रस्त जिल्हा आहे. पुढचा प्रश्न, एक मे एकोणावीसशे साठ रोजी महाराष्ट्रात किती जिल्ह्यांचा समावेश होता? तर टोटल सव्वीस जिल्ह्यांचा समावेश होता. ऑप्शन क्रमांक क सव्वीस. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची निर्मिती एक मे एकोणावीसशे नव्याण्णव रोजी झाली आहे? ऑप्शन क्रमांक धुळे, नंदुरबार, जालना आणि हिंगोली. तर ड ऑप्शन क्रमांक हिंगोली जिल्ह्याची निर्मिती एक मे एकोणावीसशे नव्याण्णव रोजी झाली आहे. तर कशामधून झाली? तर परभणी जिल्ह्यामधून हिंगोली जिल्ह्याची निर्मिती झाली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पश्चिम घाट व पूर्व घाट हे टिंबटिंब या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. तर ऑप्शन क्रमांक अ निलगिरी पर्वत. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता घाट हा सह्याद्रीमध्ये नाही? आंबा घाट, थडघाट, ताम्हिणी घाट आणि हळदी घाट. तर आंबा घाट, थडघाट, थडघाट कसार घाटसुद्धा म्हणतो, ताम्हिणी घाट हे तिन्ही घाट सह्याद्री पर्वतरांगेमध्ये आहेत, हळदी घाट नाही. ऑप्शन क्रमांक डी. सह्याद्री पर्वत हा कोणत्या दिशेने पसरलेला आहे? तर सह्याद्री पर्वत हा दक्षिण दिशेने पसरलेला आहे, म्हणजेच अरबी समुद्राकडे त्या दिशेने पसरलेला आहे. ऑप्शन क्रमांक अ. पुढचा प्रश्न, हिमालय पर्वतात खालीलपैकी कोणता खडक प्रामुख्याने आढळतो? अग्निजन्य, रूपांतरित, पातालिक खडक, गाळाचा खडक. तर ऑप्शन क्रमांक सी क पातालिक खडक. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचा प्रमुख जलविभाजक पर्वत कोणता? सह्याद्री पर्वत, सातपुडा, तोरणमाळ, सातमाळ. तर सह्याद्री पर्वत. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राने भारताचा किती टक्के क्षेत्रफळ व्यापलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक क नऊ पर्सेंट, नऊ टक्के महाराष्ट्राने व्यापलेला आहे. पुढचा प्रश्न, पश्चिम घाटातील कळसुबाई या अतिउंच शिखराची उंची टिंबटिंब एवढी आहे. हे सुद्धा हा सुद्धा सोपा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक क सो हा सॉरी ऑप्शन क्रमांक अ सोळाशे सेहेचाळीस मीटर एवढी उंची आहे आणि ते अहमदनगर जिल्ह्यात आहे. काळविटांसाठी टिंबटिंब हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध अभयारण्य आहे. काळविटांसाठी देऊळगाव रेहकुरी. ऑप्शन क्रमांक ब. पुढचा प्रश्न, संभाजीनगर येथील टिंबटिंब या ठिकाणी वन्य प्राणी अभयारण्य आहे. मेळघाट, सागेश्वर, देऊळगाव आणि गौताळा. तर ऑप्शन क्रमांक डी गौताळा. महाराष्ट्रातील चांदोली राष्ट्रीय उद्यान टिंबटिंब या जिल्ह्यात आहे. तर चांदोली हे राष्ट्रीय उद्यान सांगली जिल्ह्यात आहे. ऑप्शन क्रमांक डी. महाराष्ट्रामध्ये टिंबटिंब ऑटोमॅटिक वेदर स्टेशन केंद्र आहेत, म्हणजे किती केंद्र आहेत? तर टोटल बारा केंद्र आहेत.
ऑप्शन क्रमांक अ. खालीलपैकी कोणता वृक्ष शुष्क पानझडी वनात आढळतो? देवदार, पाईन, अंजन, साग. तर ऑप्शन क्रमांक क, अंजन. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये जंगलाखालील जमिनीचे प्रमाण सर्वाधिक आहे? तर हे तर माहीतच असेल, गडचिरोली, ऑप्शन क्रमांक अ. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात चंद्रपूर गडचिरोली भागामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारची जंगले आढळतात? ऑप्शन क्रमांक अ बघा, सदाहरित वने, झुडपी वने, पानझडी जंगल, काटेरी वने. तर पानझडी जंगल, पानझडी वने चंद्रपूर आणि गडचिरोली भागामध्ये आढळतात. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच पुढच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.